मी काय म्हणतो ऐक.
काय?
मला आहे ना मी देवाला जायचं आहे का?
कोणत्या?
हां, कुठं जाऊ सांग ना.
तुमचा कोणता देव आहे आवडतीचा तिथं जा. तुम्हाला त्याच्यावर लय श्रद्धा आहे.
खंडोबाला जाऊ का जेजुरीला?
खंडोबाला जा, पण घरात सगळ्या वस्तू देऊन जा.
हां, आता वस्तू काय सगळं तुझ्या ताब्यात आहे ना.
पण घरात किराणा बिराणा नाहीये, काहीच नाही घरात.
काय काय बरं एक करू आता, ऐक.
मग सामान लागतं ना. काय?
आता मला आहे ना जोडीदार कोण येते माझं संग ते तपास करतो मी जाऊन.
हा हा.
मग तू आला का तुला किराणा करायला लावतो, मग मग तुला पैसे पाणी देतो.
मग तोपर्यंत मी उपाशीच मरू.
नाही ना, मी आता अगं तास दोन तासात आहे ना जाऊन कोण कोण जोडीदार येते माझं संग ते पाहतो ना मग.
फोन लावा ना माझ्या देखत.
फोन नको लावतो रे, अशी गाग तिला. फोन ला, फोन कुठं बोलता येते का? त्यांच्या घरी जाऊन बोलता येईल व्यवस्थित असं.
कधी येणार आहे?
मी लगेच रिटर्न येतो ना.
किती तासाभरात? 2 तासात.
एक दीड तासातच येतो लगेच. तर तू काय आवरायचं तर आवरून घे, मग पैसे आणलं पैसे देतो तुला, किराणा करून आण मग मी. हां चालेल ना?
हा हा.
आणि मग जातो मस्त पैकी 2-4 दिवस देव देव करतो.
2-4 दिवस इतक्यात लगेच जातो लगेच येतोय.
अगं आता म्हणजे कोण कोण जोडीदार येतो ते तपास करावा लागेल. जोडी तर पाहिजे ना जायला. एक एक नाही नाही, तू इकडं आपली सोयाबीन आहे ते मोला मागायची इकडं पाय बरं.
मी येऊ का? मी आहे घरात कामाला, तुम्ही हिंडा लोकांची.
वाटलं जाईल ना पुढच्या टाळाला आपण जोडीने जाऊ मग. हां, मी देवाला सांगू दे, हा पुढच्या टाळाला आम्ही दोघं येऊ जोडीला.
बरं जाऊन ये मग. मग आताच सांगून द्यायचं ना इथून.
नाही आता नाही ना, तिथे गेल्यावर देवाजवळ गेल्यावर सांगावं लागत. बरं आहे की नाही?
बरं मग जा.
मग
काही भाजी पोळी बांधून देऊ का सोबत?
आता लगेच नाही चाललो मी.
आल्यावर पैसे घेऊन.
आता मी तुला विचारू राहिले का मी माझ्या जोडीदार राहिला कोणाला विचारून मग असं तयारी करू, मग मी तुला सांगा का तयारी कर मावाली असं.
हा हा, घेऊन ये पैसे. हा हा, चालेल जाऊन ये.
हा येऊ का जाऊ?
हा हा.
बरं चालेल.
अरे नवरा गेलाय आता, कधी आता काय माहिती. तोपर्यंत मी माझे काम आवरून घेते, बघू नंतर काय आल्यावर.
काय चालेल शिरपतराव?
काय रे बाबा लांब?
लांब काय म्हणे, त्याला जोडीदाराकडून जाऊन या म्हटलं.
हा काय रे?
चालतो का जत्रा? चालतो.
नाही रे, जत्रा नाही. कधी जत्रा का?
मी जेजुरी चालले खंडोबाला. हा
जत्रा तर मला यायला लागलं रे बरं, आता काय करावं, नाही जमत रे घरी कोण नाही.
काय? अरे काय वेळात वेळ देव आहे, देव केला ना का काय म्हणते ना, चांगलं भेटत आहे.
देव त्याने काही देऊळ अंगोर पडत नाही.
हा मग
तो म्हणा खरं आहे, तू वेगळं आहे, मा थोडं वेगळं आहे रे.
काय रे
खंडोबाला एवढं तू नमस्कार करतो आता काय.
असं करतो?
हा
अरे तुला कवाय म्हणलं का चाल तू लय कंटाळा करतो तू.
बरं एक काम करशील का मावलं, आता तू चाललाच आहे ना आणि हा हा चाललाच आहे ना, तिकडे आहे ना माझ्या नावानं काहीतरी द्यावं करदान.
काय? हा हा कर रे जेवायचं, जेवायला काय?
तिकडे ना बंडरा खोबरे उदा मा नावाना.
हा का?
हा
बरं बरं चालेल चालेल.
या 1100 रुपये त्याला.
हा हा.
हं? 1 2 3 4, हा 1200.
1200 1200 1200.
हा आणि ते ना तुला चहा पाणी 100 आणि याची 1000 रुपयाची मा नावानं पावती फाडते.
हा येत. हा हा.
मा नावानं गुप्तदान कर देवाला, गुप्त कर नको, पावती बिवती नको फाडू.
गुप्त गुप्त दान करू देवाला. चालेल चालेल.
तेवढं सांग देवाला निरोपाना पुढच्या वर्षी येईल म्हणा.
<laughs> येईल येईल.
हा हा जा जा.
मग जोडून जा मग. मी पुढच्या डावाला बाबा ऐकलं घेऊन जाणार आहे.
नाही रे, एका हा.
ती आताच बस होती, म्हटलं नको थांब, मला जोडीदार कुणी जर भेटलं ना.
नाही नाही, मला यायला काही नाही, पण झाली बाळा ती.
हा का? मग तुला इटाळ आहे बा.
हे यायला
नाही मग नाही, देवाला नाही चालत इटाळ.
काय झालं बाबराव, हात पाय जात नाही ती.
नाही नाही, तू एवढाच नाही का सारखी दिवस जाते तिला डिलिव्हरी लगेच.
काय करू मग आता ते ऑपरेशन झाली होत नाही ना, ते 3 बारी दवाखान्यात वगैरे आणली.
ऑपरेशन करून टाकायचं रे. बाई चमडं जाड आहे काय?
नाही नाही, ती चरबीमुळे ऑपरेशन होऊन बरं मग 2-4 महिने पोर झाले का तुला तर माहितीच आहे.
हा चरबी वाढली चरबी. तिला असं मांसाहारी हे तेलकट मालकट खाऊ नका देऊ.
त्याला आता घर मोठं बांध ठरवलंय मग घर बाहेर गेलं मग एकत्र झोपायला.
हा का? हा.
आणि एकदा ते म्हणते ना शाखा पाहिजे तूप ठेवलं का ते पगळतच
आंबा.
बघा आता बरोबर.
मग होते मग.
इसकाजवळ इसकाजवळ.
हे सातू आता.
बरं आहे भाऊ, चालू तो काही असो.
कान फाडू आदडून तुम्ही.
मी चाललो देवाला आता. पाहतो हे अजून कोणी आपल्या ते कांगण्यात येतात काय. हा
पाय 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 आपलं आपलं निरोप सांग देवाला.
बरं बरं चालेल चालेल.
मी या गायला खाल राहिलो.
लय गबाळ झाले बा. निंदलं नाही काही नाही, फार मोठं गबाळ झालंय बा दादा.
अरे काय करतो सर बा?
अरे हे निंदित नाही निंद.
ये काय काय सारखे काम करतो काय नाही.
हं? अरे कामाशी काय पर्याय रे दादा.
बरं मी काय तू चालतो का यात्रेला चालतो
हं. यात्रेला मला नाही जमणार बा, पण तू चाललाय का?
का? मी चालेल जेजुरीला खंडोबाला.
खंडोबाला चाललाय?
हा.
मग आपलं बी ना देवाला ते कर सांग.
काय मग तू येत नाही का?
नाही
आयला तू येत असा, तू शिरप्यात असा, तू शिर हा.
आता एवढे कामं पडले.
यायला काम रोजचे चालले रे, काम रोजचे चालले.
हं? हं? देवाला फक्त एवढं ते कर
हा
बाबा, 1000 रुपये बरं का.
हा हा हा.
या बाय तुला देवाला पाव नाही, पावती नाही, देवाला वाय.
या हजाराचं काय करू मला सांग? पावती पाडू का काय? बरं देवाला व्हायला नारळ खोबरं.
आणि या बाई पाय, आणि या बाई याची
हा.
याचं आपली सेपरेट पावती फाडायची.
तुम्हाला लावची का?
हा मानव झाले का?
बरं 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 चालेल चालेल.
परत वरून या बा.
अजून हे 1100ची फार आहे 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 हजार आहे हा.
आणि आता आता हे वरून आहे ना तुला 200 रुपये.
बरं बरं चालेल चालेल. तू 400 दिले.
हा हा चार्ज.
बरं
तर आम्हाला तर काही येता येत नाही देवापाशी, सगळं सगळं पार आणायचं.
बरं मी प्रसाद बिसाद घेऊन येईल तुम्हाला. चालेल चालेल हो.
तू देवानेच माघारी आला पार वावरा.
हा नाही बरोबर. यायला पण आहे पण जोडीदार एकही गावचा ना मला बा यायला.
हां
मला जोडीदार लागला होता बा, त्याकरता मी तुम तुम
नाही नाही, मी आलो असतो पण हे लय पाय ना किती गबाळ झाले.
बरं बरं काढ काढ का बा जाऊ पुढल्या वर्षी जाऊ आपण. हा हा सांगाल देवाला.
देवाला देवाला सांग हा येणारच आहे बा, हा येणारच,
सूर्यमान पुढल्या वर्षी येणार आहे सांगाल मी देवाला. चालेल येऊ का?
एवढा निरोप दे.
हो हो.
ये मग.
पोरं गेले बाहेर, ही ढोरं गुरं.
ते काय काय करतोय?
ये गाईला चारा टाकायचा, हे आता काढली कॅरेट भरले.
हा का?
हा
बरं मी काय म्हणतो, चल ना जेजुरीला जाऊन येऊ.
हा नाही बाबा, माझ्या मागे लय काम आहे. हे ढोरं किती, पाच सहा गाई बांधतात, दोघं पोरं घरी नाही ती,
अरे पाहते ना सुना मुलं पाहतील ना. आयला का उरावून यायचं का काय परपंच?
एका घरी नाही, सगळे यात्रेला गेले ते.
हा का?
ते म्हणे आम्ही येतो पंढरपूर गाणगापूर करून म्हणे.
असं.
काय गाणगापूरला गेले का कुठे फिरायला गेले काय सांगता नाही येत, पण त्यांना गेले भाऊ फिरायला त्याच्यामुळं.
हा हा. अरे अरे म्हणलं मित्र येतील आपले, पण शेरपे नाही म्हणला, सूर्यबाने नाही म्हणला, तो म्हणा काम चालले आणि आता तूही नाही म्हणतोय, मला एकट्याला जावं लागत
हां, हे ढोरायची जबाबदारी बा माझ्याकडे नाही. हे ज्या यायला हे ना त्या गाई विकून टाकल्या त्या परवडतील. माझ्या लय डोक्याला दिवसभर अटकून बसावं लागेल.
काय काय. बरं चाल जाऊ का मग?
काय मग आता कोणत्या देवाला चाललाय?
तू नाही येत तर मग जातो मग काय. मी खंडोबाला चाललो जेजुरीला डायरेक्ट.
जेजुरीला?
हो, आपल्या पहिल्यापासून पण येतो.
त्या अरे जेजुरीला मी एक नवस कबूल केला होता हो.
हा मग
ते आता माझं जाणंच नाही झालं.
जायला पाहिजे रे, आता पौर्णिमा आहे.
हां
हा, उद्याची पौर्णिमा आहे, जायला पाहिजे होतं.
हा ना, जायला पाहिजे होतं. तू असं कर, पूजा घालायची आपली तिकडे पूजा.
पुढं तुझ्या
हा तिकडे पूजाला आहे ना
पण आता मी काय काय करू रे. अरे मला आता नावची पूजा ते घालायची म्हणल्यावर.
बा. अहो तू त्या बाप नाही रे तिकडे दिले नाही ते वाघ्यायला यांना ते ते बरोबर पूजा करत्या.
हा वाघे वाघे. हा का इथे मार्ग का?
त्या इंजी मार्ग सगळ्या करून घ्यायचे, फक्त सांगायची बाई पूजा करा, ते लगेच करून घ्यायचे.
बर. हा बर चालेल.
हा
पण त्याला खर्च लागत असेल ना रे.
नाही देतो ना मी तुला 1100 रुपये देतो तुला.
11 कसं काय होईल?
मग
काय बोलत तुम्ही पण.
किती लागते?
अरे भाऊ तुला जाऊन पाहिजे एकदा गडावर. गडावर गेला का जेजुरीच्या तिकडे भाऊ नुसतं भांडरा उधळायचं कामच असं आहे.
हां
डायरेक्ट पैसा 2-3 हजाराच्या पुढेच बोला त्या. आता महागाई किती झाली.
बरं बा, 500 जादा देतो का 1000 देऊ? हे बा 1000 घेऊन जाय, तरी बिळी भरून घे बरं का. पण हे बा 1000 देतो परत असं.
हा मस्त तळी भरेल ना.
हे बा 1000 देतो म्हणजे काय होईल. त्या बाई 1100 बामणा दे, ते त्यांना म्हणा पूजा करायची.
हा
या बाई 1100 तळी बिळी भर हे कर असं.
हा बरं ते चल, तू येत नाही आता काय बा आता.
हां आणि येताना प्रसाद घेऊन ये.
प्रसाद प्रसाद आणि प्रसाद
हा तिकडे प्रसाद देतील, प्रसाद घेऊन ये आम्हाला.
बर बर
असं
बरं चल येऊ का, मला टाईम हो राहिला आता, घरी जातो बायकोला सांगतो.
कोणीच नाही जोडी तुला
नाही बा आता एकटं जावं लागेल. माय बायको माझं होती चाल मी येतो जोडी.
आईला माझे का नाही.
म्हटलं नाही रे, पण घरी राखा जोखा पाहिजे ना. मग सोयाबीन पडेल मोकळी, मग घरामध्ये बाहेर.
हा बरोबर, मोकळी पडेल.
चल येऊ का?
हा ये मग काय, आल्यावर मला फोन कर.
हा हा करेल ना.
बरं मी काय असेल चालतं का यात्रेला चालतं?
बोला ना बाबूराव. नाही बाबूराव, लय काम आहे, वेळ नाही.
अहो चला जेजुरीला.
नाही खरंच आलो असतो, पण आता तुम्हाला सांगू का, अजिबात टाईम नाही, अजिबात वेळ नाही आहे.
अहो बाबा माणसाला आहे ना जन्माला आल्यापासून आहे ना इतके काम राहते, टाइम कोणालाच नाही. आता मला सुद्धा टाइम नाही.
तुमचं सगळं खरं आहे बाबूराव, सगळं खरं आहे, पण आता तुम्हाला सांगू का, एवढे काम आडेले. तुम्ही काय करा माहिती का, मानावचं भांडरा खोबरं वा, तुम्ही दक्षिणा वा तिथं देवाला, काय असेल ते बरं का, हे धरा बरं का, काय असेल ते
हा हा हा.
ए,
अहो मोजून द्या
वा.
मोजून दे ना, मोजून
ना, तो मोजून
हा
दे ना.
तर द्या काय.
अहो नाही हो बाबूराव, लय दिलंय देवाना खंडोबाना, आपल्याला काय मोजीत येते.
हा काय म्हणूनच म्हटलं चला देवाला.
हा, काय टाकायचे तुम्हाला ठेवा अर्धे न अर्धे देवाला वा, दारू बिरू प्या रस्त्यानं हो, कुठं तरी बसा, नारायणगावला तमाशाला बसा बाबूराव, एवढं काय आहे?
नाही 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 हो, नाही हो नाही. अहो मी देवाला चाललोय, मी दारू प्यायला नाही चाललो.
अहो पण राहू द्या मन.
बर तुमचं ना, बर मी देवाला सांगतो
सचिन भाऊचं लग्न लवकर होईल, त्याच्या नावाने जरा काय वा.
हा?
सचिन भाऊचं लग्न लवकर होऊ द्या. हा
तुमचा आशीर्वाद, देवाचा आशीर्वाद, एक नाही दोन वाहू द्या, काल अडचण आहे आपल्याला.
काय लग्न दोन करायचे?
दोन तीन दोन तीन हे करा, ओवाळणी टाका त्याच्यावर दोन
हा
बरं थांबा म्हणजे तुमच्या कसं आहे.
चार पैसे. हा,
हा
ओके बाबूराव, या
देवाच्या नावाने
येऊ.
व्यवस्थित, या व्यवस्थित, जा फोन करा पोचल्यावर, पांढरा परसाद घेऊन या फक्त, हा?
हो हो परसाद आणल्यावर घर घर पोच होईल.
भांडरा घेऊन या.
हा चालेल, येऊ का?
चालेल चालेल चालेल, ओके बाबूराव.
मोजून घाला खिशात. हा.
हो हो.
मी काय मनीषा, ये देखो, ऐसा गेहूं आया है, आधा टूटा है और आधा ऐसा है. क्या करूं, मुझे समझ. अरे सॉरी सॉरी सॉरी, मैं हिंदी में बात कर.
काय करू राहिले? स्टार्ट.
मनीषा, हे बघ ना, असे गहू आले शेतामध्ये.
हम्म. हो ना गं, तुकडे झाले पूर्ण.
काय करू, काय करू, मला समजत. बघ, ही एक गोणी आहे, ही एक.
काय करू राहिले?
हा,
ए,
हा
हो, काय नाही भाऊजी, गहू असे आलेत आमचे अर्धे अर्धे, तर मग काय डोकं
घेऊ पा कसे.
जाऊ चालेल आता जे
चालत नाही, काय करायचं.
अरे, ते मशीनवाल्याने हे केले.
शेतीचं नाही नाही काळ्या मातीचं जसे निघाले तसे निघाले चांगले बरे, खायचं काम झालं ना.
पण काहीतरी उपाय तर असेल ना याच्यावर.
आता त्याच्यावर काय उपाय होणार आहे आता?
मग काय फेकून द्यायचे एवढे गहू?
नाही नाही खायचे बरडून.
असेच खायचे.
हा बरं मी काय आता मी आलतो तुमच्याकडे, चालतं का जेजुरी चालतं?
काय? जेजुरीला
हा दर्शनाला चला ना खंडोबाच्या.
कधी जाणार आहे?
मी आज चाललोय.
हो का?
जाऊ का आपण पण?
अगं, कसं काय जाणार एवढ्या लांब?
मग
मला जोडी नाही, जोडी नाही कोणी.
तुला जायचंय का?
पण मी एकटी कसं जाऊ आता?
मला तर जमणार नाही, मी तर
त्या देवाच्या नावाने काय एकटं निघालं त्याला काय होतंय?
लेडीज पाहिजे ना ग.
अगं, मी गव्हाच्या टेन्शन मध्ये, मी कसं येणार?
अगं चाल ना माझ्या बरोबर, अजून असेल ना बाय गावातल्या बायका.
नाही.
अरे काय झालं मी
अहो, मी ना एक काम करते, तुम्हाला ना काही पैसे देते, ते हळद कुंकू आणि चोळी बांगडी तिथं व्हा, नारळ.
अगं तसं नको ग, जाऊन येऊ ना आपण पण.
नाही गं, मला नाही जमणार ग तसं. तुम्ही तसं करा, मी तुम्हाला पैसे देते, माझ्या नावाने तिथे नारळ फोडा. हां हां, चोळी बांगडी आणि गोरगरीब असतील ना त्यांना पण पैसे वाटा तिथे.
असं म्हणता का? दान करू. हा तुमच्या नावानं.
हां, त्यांना पण दान करा.
हा चालेल चालेल.
हां, हे बघा, हा, हे आहेत पैसे.
पण मी पण देऊ का आता?
हां हा, 2000 रुपये आहेत हे.
हा हा मग मग
या द्या बरं का पण नक्की. हां, चंपाच्या नावाने. आणि हे पण सांगा की माझ्या वावरामध्ये खत पाणी पण चांगलं होऊ दे.
पण आपण,
हां,
हो पीक पाणी.
अगं पण मी काय म्हणते,
हे बघ, पीक पाणी चांगलं होतं. आता हे गहू बघ कसे आले.
ए अगं जरा
ऐक ना, आपण स्वतः गेलो असतं ना तर बरं
नाही
ए
झालं असतं.
जायचं नाही.
द्या ना, द्या ना.
काय करता तुम्ही इकडे?
आवर ना मग, आवर ना.
मला हात कशाला लावताय?
मग दे ना, मला टाइम झालाय.
इथे हात कशाला लावला?
टाइम झालाय.
का लावला हात? कशाला लावला तुम्ही?
अगं ऐक, शांत हो. मी काय बोलते,
तुला जायचंय का यायचंय?
मला नको तुझ्या बरोबर सारखा.
दर्शनाला यायचं का? नाही यायचं का?
ऐक ना, मी काय सांगते, मी कसे पैसे दिले त्यांना? हा, देवाच्या नावाने.
हे बघा, दारू पिऊ नका हा. देवाच्या ठिकाणी दान करा हा.
अहो, मी देवाला चालले, मी दरवर्षी दरवर्षाला जातोय.
हा,
आणि येताना प्रसाद आणा आम्हाला.
हा प्रसादाचा.
हा हा
हे घ्या, 2000 देते मी. जास्त नाही द्यायचे ग या लोकांचे काय.
हा
हा दोन दिले, दोन दिले तो
हा हा, माझ्या पण दोनच आहेत.
हा, आणि प्रसाद आणा.
प्रसाद आणि खोबरा भांडरा. हा
हा,
हा हा हा,
दुसरं नाही राहतात प्रसाद तिथे काही.
आणि असं लाईन नका मारू मला हा,
चालेल.
कुठे आहे?
सांगून देते. ओळखत नाही तुम्ही मला हा.
हसू नका. तुमने उसको, अगं तू आहेस ना, त्याला बरोबर बोललीस ना, बरोबर बोललीस, तो तसाच आहे तो. बरं, तू 2000 रुपये the less ना, तो आता येईल प्रसाद घेऊन.
हा
चल, मी काय सांगते, तू आता मला एवढी मदत केलीस ना, आपण घरी जाऊन जेवूया.
हा हो.
हा, तो आता कधी कधी बोलला जाणार आहे? सकाळी जाणार आहे ना
सकाळी जातो का संध्याकाळी जातो काय माहिती, आजच जाणार म्हटला तो.
जेजुरीला? नाही नाही, देईल देईल तो आपल्याला प्रसाद पण आणून देईल आणि आपल्या नावाने ना देवाला नारळ पण फोडेल.
हा हा. अरे त्या लोकांचं कसं असतं माहिती आहे का, पैसे आले ना तर ग्रुप करून बसतील आणि दारू वारू पीत बसतील तर सगळं गेलं.
मग कशाला the less? मग तू कशाला पैसे the less?
तेच मी तुला म्हणत होते, आपण स्वतः गेलो असतं ना तर देवाचं दर्शन चांगलं झालं असतं.
नाही ग, मला एवढा वेळ नाही.
जाऊ दे आता, चल.
चल, आणल तू प्रसाद वगैरे.
कांचन.
शिरमाई नाही, कोणी एकही मित्र भेटला नाही बरं का जोडी.
कॅन्सल झाला असेल ना?
काय करावं, माझ्या डोक्यात चाला ना.
मग नका जाऊ, जाऊ द्या.
नाही नाही, मी जाऊन येतो.
मग आता काय जाते, असे पैसे नाही घरात.
बरं मी काय खाली बस. अगं त्याने काय केलं माहिती एवढे, मला जायचं नाही ना, ते त्याला यायचं नाही ना, त्याने काय केलं माहिती का?
हा. हा. काय काय
अगं पैसे पाहिजे दिले त्यांनी.
कोण दिले त्यांनी?
म्हण ते म्हण मा नावाने देवाला पांढरा वाय, मा नावाचा नमस्कार बुक करेल तो खेळून टाकतो आता म्हणा.
कोणी? हा, म्हणजे एवढे लोकांनी पैसे, एवढे पैसे दिले?
एवढे लोक हा किती भारी काम झालं पाहिलं का?
जाऊ दे, एक काम करा ना, तुम्ही अर्धे देवाला घेऊन जा ना, अर्धे राहू द्या घरात.
हा देवाची काळजी. हा काय तो देवा बिवाला वाटलं मी काही जात नाही. ऐक, तू आता एवढे पैसे मोजून घे. आणि तू काय कर, मी ज्यांचे ज्यांचे घेतले ना त्यांचे यादीला नाव टिपून घेतो.
हा
ती येतील प्रसादाला, ते मला प्रसाद घेऊन ये. आणि मग मी काय करतो, कुठेतरी लपून बसतो, 2-3 दिवस घराच्या बाहेर निघत नाही.
हा.
हां, आणि ते आले का तू आता किती जेजूर जाईल म्हणायचं. तुला काय करायचं, या पैसे ना किराणा बिराणा भरून आणून ठेव. हां, आपल्याकडे रुपये नव्हता, तुम्हाला नव्हतं किराणा भरायचा आहे, किराणा भरायचा आहे.
हा ना, किती पैसे? पण तुम्ही हे उद्योग काला केले किराणा भरण्यासाठी?
ए, पैसे नाही पाहिजे त्यांच्याकडे, त्याने दिले बळस.
मग मग एक काम करा, अर्धे राहू द्या आणि अर्धे तुमच्याकडे राहू द्या आणि अर्धे तुम्ही जा देवाला.
असं करू का?
हा, नाही तर मग काय करा, इथूनच भेळ भत्ता काही तर तो घ्या आणि देऊन द्या.
हां, नको काय काय नाही मग काय ना असं अरे आपलं वर्षभर पुरतील,
मग असंच ठेवा, झालं किराणाला काम आहे. मला एखादा डाग दिला. हो ना.
वर्षभर पुरतील आता आपल्याला.
हा, फक्त हजाराचाच किराणा भरू. असं आपण दोघे आपल्या 2 ते 1 दिवस हप्ताभर जाईल.
हा चला. हा हा हो, किरकोळ कारकोळ सगळं.
गॅस टाकी आहे, फक्त साखर वरचं काही नाही.
हा भाजीपाला
हा, तेच आणू, बाकीचं ठेवू. हा,
मला अंडे आण पण आज.
आणि काय मटण आणू,
हा 2-4 अंडे. तुला काय ऐकलं नुसतं मटण काय
मटण आणून एक कॅरेट अंडे आणू, म्हणजे तुम्ही रोजच अंडे खाशाल.
असं करते का?
हा हा, तुम्ही एवढे पैसे आणले मग तुमच्यासाठी आणायलाच लागेल ना.
बर बर बरं. आता मी काय तो आता मी ना आउट होतो कुठं तरी लपून बसतो.
चला जाऊ मग. कोण येणार आहे आपल्या घरी?
अरे हे पैसे द्यायला ते ते जर आले मग हा शिरप्या तो कांगण्या तो सख्या
जे गावातल्या लोकांचे पैसे दिले का? तो शिरप्या कसा आहे? तो बाकीच्या जाऊ, तो शिरप्या कसा आहे?
ते जाऊ दे कशी असो, तुला काय करायचं? मी आहे ना.
पण येऊन तुम्ही डबल असाल ना?
मग मी येणच आहे, मी कुठे जाणार आहे? तो फक्त सांगायचं येणं नाही तिच्या जोरात जाईल भरायचं.
चालेल मग. हा, जास्त वाटलं काही तर परत या बरं का.
हा एक इकडंच बसतो ना.
बसा मग.
हा चल.
वहिनी, अरे आला का नाही बाबूराव अजून?
काय हो भाऊजी? नाही ना,
8-10 दिवस झाले.
आता बोल
ऍक्शन.
वहिनी, आले का नाही बाबूराव?
का हो भाऊजी? येणार आहे, आज फोन आला होता.
हा का?
हा, संध्याकाळी निघतो म्हणे.
ते मी फोन केला त्याला, माझा फोन याला टाकला ब्लॅकला.
नाही नाही, ब्लॅकला नाही टाकला.
अहो माझा सुद्धा उचलीत नाही, माझा उचलीत नाही.
अहो नाही नाही नाही, नेटवर्कच नाही आहे तिथं.
नाही वहिनी, जत्रा खेत्रा कशी झाली फक्त एवढं विचारायचं जोडदाराला.
जत्रा लय भारी झाली ताई.
हा
हा हा,
हा नाही जाऊ दे, बाई काय बिचारा.
नाही नाही, धार्मिक आहे तो, चांगला.
तुमचा प्रसाद घेतलाय वाटतं, तुम्ही प्रसादाला पैसे दिले होते वाटतं.
हा नाही दिले, देवाच्या नावानं दिले.
नाही नाही, जाऊ दे, ते देवाला दिली आम्ही. हा
मग मी काय म्हणतो, आले फोन करा म्हणा.
हा, मग ते बोले. काय?
हा
हा, संध्याकाळी ऐकायलाच फोन कर.
चला आपल्याला भेटायचं त्याला, दुसरं काय.
हा, भेटायचं.
या.
बाकी कशी झाली यात्रा?
त्यानं बाटार लावला ना खंडोबा पावला.
हा हा
हा,
गेले का गेले का गेले का गेले?
म्हणजे कधी येणार आहे? म्हणजे संध्याकाळी येणार आहे.
हा का?
म्हटलं पैसे दिले भंडारा, म्हणजे काय नाही त्याचं काही नाही म्हणलं, फक्त यात्रा कशी झाली तेच विचारण्याला आलं.
अच्छा अच्छा, हा बरोबर.
ते वय
काय हो भाऊजी?
अरे म्हणलं बाबरावला आमच्या घरी पाठवा आले तर बाबराव इथेच आहे.
अरे आता आलो, आता
हा आता
अरे आम्ही 10 मिनिटं झाले तेव्हा गेले.
आलो इतक्या.
हा ना.
अरे तुम्ही गेले मी आलो तरी आले आले विचारलं बायकोला.
अरे आम्ही कुठे गेलोच नाही,
हा
हा
फक्त घराच्या बाहेर गेलो, परत घरात आलो.
काय ग, तुझा नवरा आला का?
बसा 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 बसा
नाही नाही, ते काय झालं, तुम्ही गेले इकडून, ये इकडून आले, तुमचं सांगत होते मी तेवढं
बसा भाऊ, बसा. I I
बरं ते आणि
तुम्ही आले.
बरं, कशी काय झाली यात्रा?
I I बा बा बा.
परसाद परसाद.
यात्रा भारी झाली ना.
परसादी
बसा. ए बस बाबा.
पाय काय देव देव करून आलो,
हा बसा बसा
हा
देव देव करून आलो
बसा बसा बसा.
पाया पडा, पाया देवा
चल
देव करून आलो,
बाबा.
रे चल.
अरे बाबा.
देव देव करून.
हा का पाय उचलून घ्या काय?
ते आमचे पैसे दिले होते त्यांना,
हा बस
हा प्रसाद दादायला.
त्याचा प्रसाद आणण्यासाठी
हो
बसा बसा
आम्ही नारळ बिरळ.
बरं बाबराव
बसा का सगळे बसा वा.
बसा बसा. या.
दे परसादी आम्हाला निघून दे.
तुम्हाला सगळे हकीकत सांगतो यात्रेची.
हा
हा
बाबा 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 बसा.
काय
हा जा जा. ते यात्रेचं काय झालं, काय झालं काय?
बाबो हो आता काय सांगा तुम्हाला, यात्रा म्हणल्यावर यात्रा झाली.
काय झालं?
तुम्हाला सांगतो तुला ना चोरटीच लय हो,
चांगलं झाली. हा का?
नाही नाही नाही, अहो पुढे जातो यात्रेत राहत्यात चोर.
लय चोरटे. अहो तुम्हाला सांगतो आता मी एवढे पैसे दिले मारतो, अहो ठेवायला जागा नाही आणि हात बरे. तुम्हाला सांगतो आज दिसायचं ना तुझ्या
हा
हा
नेमकं पायरी वर चढतो पुढं तू आलं तुला 2-3 जणांना घातला ना गराडा मला, घेतला ना किस्सा कापून.
हा.
नक्की आहे. मग भाड्याला पैसे.
काय करावं आता काच
अरे गाड आम्हाला फोन करायचा ना, फोन पे पाठवलं असते मी.
काय फोन करतो तुम्हाला आता?
अहो, तुम्ही एकटेच गेले होते का?
मग आता जोडीच नव्हतं कोणी मला.
मग यांना घेऊन जायचं होतं ना.
अहो म्हणलं त्यांना विचारू पा त्यांना काय
मग
कोणी त्यांच्या सोबत
म्हणलं
बायकोला घेऊन जायचं होतं ना.
नाही अगं, नवस केलं त्यांनी पुढच्याच मला नेणार आहे, तुम्ही कोणत्या सोबत जाणार, पण कोणीच गेलं नाही.
काय सांगा परसादाला रुपये नाही, धोका नाही लावला त्यांनी नाही.
बरं जाऊ दे, तुझ्या जीवाला काय झालं नाही ना, हान मान नाही गेली ना, पैसे मरले पैसे कमवून घ्या त्याचे, कमवून
हा पैसे
पण अशी माणसं पाहिजे, पाहिलं ना जीवाला जीव
घ्यायचे.
पण तुम्हाला सांगतो वाचलो मी,
देणार.
बर नाही नाही, बरं झालं बाबा, तू जीवाला तो काय झालं नाही.
म्हणलो देवा फक्त वाचव म्हणलं याच्यात. हा हा नाही तर तुम्हाला परसाद मोकार आणणार होतो मी.
भाऊ तू आम्हाला दिसला नाही, हात पारसा दे आम्हाला बस.
हा ए चाल जाऊ दे मग, जाऊ दे.
चल ये का बाबराव.
चहा बी प्यायला का
नाही नाही नको नको चहा नको.
नको आता चहा चहा नको आता जाऊ दे.
काय तू रे
नाही तरी चहा बंद केलाय.
नाही नाही ते ना बरं का.
आता मी काय 2-3 दिवस गावात येणार नाही बाबा, कारण मी लई जाम झालोय आता.
बरोबर चाल.
हा
पण ही सत्य घटना आहे ना
सत्य आहे ना?
अहो सत्य माता काय चेट्या तू त्याच्या दाखवता नाही तर.
सीमा?
अगं हा
पण प्रसाद प्रसाद कुठे आहे? प्रसाद गेला ना.
अगं किस्सा का आपला किस्सा
चला केस का आपलं, चला.
अरे बाबा, आता 100 रुपये नाही
काय?
अरे देवा,
होते का तुमच्याकडे?
हा
माझे 2000 रुपये पण गेले पाण्यात.
अगं प्रसाद पण नाही भेटला आपण आपल्याला.
बस कसं झालं? हा आहे की नाही डोकं माझ्याजवळ?
पैसे हातातच होते.
मोज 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 तू पैसे मोज आता.
हा थोडे मोज आता भरपूर आहे ते.
आता काय करू तुला साडी घे, मला ड्रेस घेऊ, काही अंडरपॅन्ट घेऊ.
हा
हा मला अंडरपॅन्ट नाही राहिलं.
हा बिझनेस रोज चालू करा तो. आज ह्या देवाला, उद्या त्या देवाला. खरंच ना लय पैसे होतील आपले, पैसे आलो.
हा हे असं परत टाळायला ते मला झट करतील एका टायमाला.
नाही ना, ह्या टायमाला असं करा, पुढच्या वेळेस म्हणा मी अन्नदान काय म्हणता ना,
हा नाही आता काय करू, इसर पडून जाऊ 2-4 वर्षाला, आताच नको.
एखादा बाबा पुढच्या वेळेस बाबा बिबा बना आणि मग म्हणा अन्नदान करायचं गरिबांना, त्याच्यासाठी पैसे घेऊ, ते घरातच काम होईल.
हा असं करू. हा बरं चल चाल बोल जाऊ आपण शॉपिंगला जाऊ.
हा चल, हा चला शॉपिंग करू.
चल
मला पण नेकलेस घेऊ हा.
हा घे बाई घे, नकलेस घे, तुला काय घ्यायचं घे.
चल.